रुग्णालयामध्ये विविध आजारांचे रुग्ण उपचारासाठी येत असले तरी आजारांचं इन्फेक्शन हॉस्पिटलच्या कचऱ्यातून जाणार नाही याची दक्षता ठाणे सिव्हील रुग्णालयाने घेतली आहे. रुग्णालयात बायो-मेडिकल वेस्ट डिसइन्फेक्शन मशीनचं बुधवारी उद्घाटन करण्यात आलं. रुग्णालयाच्या कक्षातील 50 ते 100 किलो जैविक कचऱ्याचं विलगीकरण आणि निर्जंतुकीकरण केलं जाणार आहे. कोरोनानंतर व्हायरल इन्फेक्शन टाळण्यासाठी सर्वतोपरी काळजी घेण्याचं सांगितलं जात आहे. त्यामुळे सार्वजनिक ठिकाणी किंवा गर्दीच्या ठिकाणी जाताना विशेष खबरदारी घेण्याचं आवाहन शासनाने केलं आहे. ठाणे सिव्हील रुग्णालयाने देखील याबाबत सजग असून रुग्णांच्या उपचारादरम्यान होणाऱ्या जैविक कचऱ्यातून जंतू पसरणार नाहीत यासाठी दक्षता घेतली जाणार आहे. माजी खासदार कुमार केतकर यांच्या विशेष निधीतून देण्यात आलेल्या बायोमेडिकल वेस्ट डिसइन्फेक्शन मशीन बुधवारी उद्घाटित करण्यात आल्यात. याची माहिती जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर कैलास पवार यांनी दिली आहे. बायोमेडिकल वेस्ट डिसइन्फेक्शन मशीन 24 तास कार्यरत राहणार आहे. एकाच वेळी कॉटन, ब्लेड, रबरी हँडग्लोव्ज इत्यादी 40 किलो क्षमतेचा जैविक कचऱ्याचे विघटन इथं केलं जाणार आहे. त्यामुळे हॉस्पिटलमधून बाहेर जाणाऱ्या कचऱ्यातून जैविक जंतूचा प्रसार रोखण्यास मदत मिळणार आहे. बायोमेडिकल वेस्ट डिसइन्फेक्शन मशीनच्या उद्घाटनप्रसंगी माजी खासदार कुमार केतकर, जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर कैलास पवार, अतिरिक्त जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर धीरज महांगडे, मृणाली राहुल, डॉक्टर निशिकांत रोकडे, अर्चना पवार, अधिसेविका प्रतिभा बर्डे, सामाजिक कार्यकर्ते राजेश जाधव उपस्थित होते.